26 june 2025 रोजी वृषभ राशीच्या जातकांसाठी दिवस अनेक अर्थांनी मोकळा आणि स्थैर्यदायक ठरण्याची शक्यता आहे. गुरुवारचा दिवस असून या राशीच्या लोकांनी स्थैर्य, संयम, कुटुंबाशी असलेली नाळ आणि संपत्तीशी जोडलेला दृष्टिकोन लक्षात घेता आज अनेक गोष्टी सुसंगत आणि अनुकूल वाटू शकतात. सकाळपासूनच मनात विशिष्ट शांती जाणवेल. गेले काही दिवस जे विचार चक्रात अडकले होते ते विचार स्पष्ट होण्यास सुरुवात होईल. विशेषतः आर्थिक संदर्भात गेले काही दिवस संभ्रमात असलेल्या वृषभ राशीच्या लोकांना आज निर्णय घेण्यासाठी योग्य वेळ लाभेल. काही जणांसाठी आजचा दिवस आर्थिक गुंतवणुकीबाबत महत्त्वाचा ठरू शकतो. सकाळी उठल्यावर कोणत्याही प्रकारचा मानसिक गोंधळ न करता दिवसाची सुरुवात शांततेने केल्यास तुम्हाला दिवसभर त्याचा लाभ होईल. जर तुमचं आयुष्य सध्या एका विशिष्ट स्तरावर अडकलेलं वाटत असेल तर आज त्या अडथळ्याचा काही अंश कमी होईल. वृषभ राशी ही स्थिर राशी असल्यामुळे निर्णय एकदा घेतला की तो बदलण्यात वेळ लागतो, पण आज ग्रहांचा जो संयोग आहे तो तुम्हाला योग्य दिशा दाखवण्यास मदत करेल. सकाळीच घरात एखाद्या वृद्ध व्यक्तीकडून सल्ला मिळू शकतो, जो दिवसाच्या निर्णयांवर प्रभाव टाकू शकतो. कुटुंबात सुखशांतीचे वातावरण राहील. पूर्वीचे एखादे मतभेद मिटण्यास आज अनुकूल वेळ आहे. जर तुम्ही वडीलधाऱ्यांसोबत काही गोष्टींच्या बाबतीत एकमतात नसाल तर आज संवादासाठी आणि त्यांचे मत समजून घेण्यासाठी योग्य दिवस आहे. घरातील महिलांच्या सल्ल्याकडे विशेष लक्ष देणे फायद्याचे ठरेल. काही वृषभ राशीच्या लोकांना आपल्या कुटुंबासोबत धार्मिक कार्यक्रम किंवा कुठेतरी जवळच्या देवस्थानाला भेट देण्याचा योग येऊ शकतो. जर अशा गोष्टी नियोजनात असतील तर त्या पार पाडण्यासाठी आज दिवस उत्तम ठरेल. व्यवसायात किंवा नोकरीच्या क्षेत्रात काही नव्या संधी समोर येण्याची शक्यता आहे. विशेषतः जी लोक शेअर बाजार, प्रॉपर्टी, स्थावर मालमत्ता, शेती वा अन्न प्रक्रिया क्षेत्राशी निगडीत आहेत, त्यांच्यासाठी आज लाभदायक व्यवहार होण्याची शक्यता आहे. मात्र कोणताही मोठा करार करताना दस्तऐवज नीट वाचणे अत्यावश्यक आहे. वृषभ राशीच्या लोकांना अनेकदा स्थैर्याच्या शोधात आपण सुरक्षिततेच्या पलीकडे जाण्याचं टाळतो, पण आजच्या ग्रहस्थितीनुसार जरा जोखीम घेतली तरी तिचं फळ सकारात्मक मिळू शकतं. नोकरीत असलेल्या व्यक्तींसाठी कामात थोडी अडचण वाटू शकते, परंतु संयम ठेवल्यास संध्याकाळपर्यंत परिस्थिती सुधारेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अचानक कौतुक होण्याची शक्यता आहे. दाम्पत्य जीवनात आज सौहार्द टिकवणे गरजेचे आहे.
काही जुन्या कुरबुरी पुन्हा उफाळून येण्याची शक्यता आहे, परंतु तुम्ही शांतपणे संवाद साधल्यास परिस्थिती सुधारू शकते. वृषभ राशीचे जातक अनेकदा मनात भावना ठेवून त्या वेळोवेळी व्यक्त करत नाहीत. यामुळे जोडीदाराला गैरसमज होण्याची शक्यता असते. आज शक्य असेल तर एकत्र वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. प्रेमसंबंध असलेल्यांसाठीही आजचा दिवस संवाद वाढवण्यासाठी योग्य आहे. नवा प्रस्ताव मांडण्यासाठीही दिवस अनुकूल आहे. फक्त आपल्या अपेक्षा थोड्या स्पष्ट आणि स्थिर स्वरूपात मांडणे आवश्यक आहे. आर्थिक बाबतीत दिवस स्थिरतेकडे झुकणारा आहे. काही जणांना अचानक एखादे जुने रोख पैसे किंवा फसलेली गुंतवणूक पुन्हा मिळू शकते. काहींना अनपेक्षित आर्थिक लाभ देखील होऊ शकतो. मात्र हा लाभ साजरा करताना उधळपट्टी करू नका. वृषभ राशीचे लोक सामान्यतः बचतीच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतात, पण आजचा दिवस थोडा मोहप्रद असल्यामुळे सावध राहणे आवश्यक आहे. जर कोणी तुम्हाला आज एखादी आकर्षक योजना सांगत असेल, तर तिला लगेच प्रतिसाद देण्याऐवजी योग्य माहिती मिळवूनच निर्णय घ्या. जुने कर्ज फेडण्याची सुरुवात करत असल्यास आजचा दिवस शुभ आहे. आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस मिश्र आहे. विशेषतः मानेचा ताण, पाठीचा त्रास किंवा गॅससंबंधी त्रास आज जाणवू शकतो. ज्यांना स्नायूंच्या वेदना वारंवार होतात, त्यांनी भरपूर पाणी पिणे, लवकर झोपणे आणि अधिक वेळ मोबाईल स्क्रीनपासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा. मानसिक दृष्टिकोनातून दिवस शांतीचा आहे, परंतु जर तुम्ही सतत नकारात्मक विचार करत असाल, तर तो तुमच्या झोपेवर आणि आरोग्यावर परिणाम करू शकतो. काही जणांसाठी सकाळचा 30 मिनिटांचा योगाभ्यास दिवसभर ऊर्जा टिकवून ठेवण्यास मदत करू शकतो. विद्यार्थ्यांसाठी दिवस साधारण सकारात्मक आहे. काही विद्यार्थ्यांना आपला अभ्यास किंवा प्रोजेक्ट सादर करण्याची संधी मिळेल. शिक्षकांचे मार्गदर्शन लाभेल आणि आत्मविश्वासात वाढ होईल. वृषभ राशीचा स्वभाव अभ्यासात सातत्य ठेवणारा असतो, पण हलकासा आळस आल्यास प्रगती थांबू शकते. त्यामुळे आज स्वतःला थोडा वेळ देऊन पुनरुज्जीवनाची गरज आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी संध्याकाळचा वेळ अत्यंत उपयुक्त आहे. नवीन तंत्र वापरणे, नोट्स बनवणे किंवा एखादा ऑनलाईन मार्गदर्शक शोधणे उपयुक्त ठरेल.
आध्यात्मिक दृष्टिकोनातून गुरुवारचा दिवस असल्यामुळे भगवान विष्णूची पूजा करणे, बृहस्पतिदेवतेला अर्घ्य अर्पण करणे आणि बृहस्पते नमः या मंत्राचा जप करणे फार उपकारक ठरेल. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा दिवस धर्म, दान आणि संयमाच्या बाबतीत खूप शुभ असतो. सकाळी स्नान करून पिवळ्या वस्त्रात पूर्वेकडे तोंड करून बसावे. समोर विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती ठेवून त्यांना पिवळा फुलांचा हार, पिवळा नैवेद्य आणि अक्षता अर्पण कराव्यात. त्यानंतर विष्णू सहस्रनामाचे पठण करणे शुभ मानले जाते. या दिवशी गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, पिवळा कपडा, गहू वाचणे यांचे दान केल्यास विशेष पुण्य मिळते. गुरुवारी काही गोष्टींविषयी सावधगिरी बाळगणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वृषभ राशीच्या लोकांनी आज केशकर्तन, नख कापणे किंवा घरात मोठ्या प्रकारचे बदल करणं टाळावं. ज्या गोष्टींमध्ये घरच्यांचे एकमत नाही त्या गोष्टी पुढे ढकलाव्यात. अहंकाराचा अडसर संवादात येऊ देऊ नये. तुमच्यापेक्षा लहान व्यक्तीही आज तुमच्याशी खूप योग्य सल्ला देऊ शकते, त्याचा आदर करा. उगाच एखाद्या गैरसमजात अडकू नका. गुरुवारचा दिवस विचारपूर्वक बोलण्याचा आहे. उपाय म्हणून आजच्या दिवशी घरात श्रीसुक्त किंवा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. देवघरात पिवळ्या कापडावर अत्तर आणि हळद टाकून ठेवलेली साखरयुक्त खडीसाखर देवाला अर्पण करावी. संध्याकाळी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या फुलांचा हार अर्पण करावा. याशिवाय घरातील वृद्धांना पिवळ्या रंगाचा फळ वा वस्त्र भेट द्यावे. ही कृती केल्याने गुरुग्रह प्रसन्न होतो आणि निर्णयशक्ती, आंतरिक शांती व सामाजिक प्रतिष्ठा यामध्ये वृद्धी होते. 26 june 2025 हा दिवस वृषभ राशीसाठी एक असा टप्पा ठरू शकतो जिथे स्थैर्य, संवाद आणि विश्वास याचा त्रिकोण अधिक मजबूत होईल. कामात, नातेसंबंधात आणि आर्थिक बाबतीत तुम्ही जर संयमाने पावले टाकली तर दिवसाचा शेवट अत्यंत समाधानकारक होऊ शकतो. प्रत्येक गोष्टीत हळू पण स्थिर असा तुमचा स्वभावच तुमचं बलस्थान ठरेल. फक्त आजचे प्रत्येक क्षण विचारपूर्वक जपून वापरा, कारण ग्रह तुमच्याशी सुसंवाद साधत आहेत. शुभम भवतु.